आज सकाळी साई पेट्रोल पंप आहे आपल्या लकडकोट रोडला तिथून एक माहिती मिळाली की तिथे पेट्रोल पंपावर आणि सी पाच लोकांनी दरोडा टाकलेला आहे ते माहिती मिळाल्यावर आमचे लोकल पोलीस स्टेशन राजुरा विरूर आणि आमची एल सी बीची टीम आणि संपूर्ण पोलीस अधीक्षक रवींद्रसिंग परदेशीसह संपूर्ण जिल्ह्यातले जे वेगवेगळे आमचे डिटेक्शन करणारे ऑफिसर्स आहेत कोठारीचे उमरीचे हे सगळे एकत्र आली टीम आणि सकाळीपासून सगळे एका ज्या जे इन्फॉर्मेशन मिळत होते त्या लिंकवर काम करत होते त्या लिंकवर आम्हाला पाच आरोप म्हणजे पहिले दोन आरोपीची माहिती मिळाली त्याच्यावरून इतर पाच आरोपींची माहिती मिळाली असे एकूण पाच आरोपी एल सी बीने आज ताब्यात घेतलेले आहेत आणि गुन्ह्यात गेलेला जो मुद्देमाल होता एक लाख त्र्याण्णव हजारपैकी छप्पन हजार रिकव्हरी मिळालेली आहे बाकी गुन्ह्यात वापरलेले हत्यारं आणि इतर मुद्देमाल जो आहे पैशाचा रोख रक्कम ते तपासादरम्यान निष्पन्न करण्यात येईल सया गुन्ह्याचा संपूर्ण पुढील तपास आता विरुळचे इंचार्ज ऑफिसर ए पी आय निर्मल करते हा संपूर्ण आता तपासाचा भाग आहे जेव्हा आपण ते वेपन रिकव्हर करू वेपन मिळालेले नाही आहे तेव्हा ते, ते कुठून आणले त्याची पूर्ण लिंक एस्टॅब्लिश होईल ते आरोपींना किती दिवसाचा आता आरोपी ताब्यात घेतले आहेत अजून आपण आरोपींना विचारपूस केली नाहीये अटक केल्यावर आपण त्यांना किती दिवसाचा पी सी आर मिळते ते बघू